घर दुरुस्त करायचं, गडी गडी बघावं लागन.
हम्म.
हे पावसाळ्यात जाईन पडून.
मग काय तर टपटप गळण सगळं.
एखादा गडी भेटला ना बरं होईल. ती सुनीताई गेली तिकडं, इथं आपल्याला बघायला पाठवलं.
हम्म.
त्या खोल्या तरी बरं होतं, आपण करून खातोय ते. आता हे बघावंच लागन नाही का, पर पडायला लागलंय.
मग काय तर. हा. तेच तर, पावसात तर टप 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 गळण पाणी.
मग काय.
मग काय तर, लवकर पावसाळ्याच्या अगोदरच दुरुस्त करून घ्यायला पाहिजे आपण. हे कोण आता नवीन?
हे रघु भाऊजी आपल्या गावातले.
हा.
ऐका ना, बरं झालं तुम्ही आले.
काय?
अहो ते तुमच्या इथं नाही का गडी?
हा, ते सांग काम आहे का? हा,
हा, ते आमचं घराचं काम करायचं होतं, येईन का होतो?
येईन ना, मी सांगितलं त्याला काय झालं यायला.
आम्हाला गडी पाहिजे होता हो.
तसं ते आमच्याकडे असतं देव, पण समजा ते राहून दे तिकडं, मी येतो ना.
हा, तुम्ही तुम्ही करता ना?
हा
हा का?
तुम्ही तुम्ही जर हे काम केलं तर हे पांढरे कपडे सगळे काळे व्हायचे.
हा, तुमच्यासाठी काळे झाले तर चालते.
आपल्याला काय कामाशी मतलब.
हा, काय
हा.
चालतंय मग.
करायचं याला?
हा, पाडायचं आणि परत हे करायचं.
हे सगळं पाडायचंय.
पाडले मला परत दुसरं नाही करता येत ना.
नाही, आम्ही दुसरे बोलू ना बरं.
हा.
हा, मी फक्त पाडायच्या कामाचं आहे.
हा.
हा
पण अहो तुम्ही म्हणता मी येतो, पण तुमची बायको नाही का कशी आहे भांडकुदळ, ती लगेच येईन माग धावत.
हा हो, डेंजर.
त्यापेक्षा ना मी काय म्हणते, तुम्ही काय येऊ नका. ते मागच्या वर्षी ते सुनीचं काय झालं होतं, तिला कसं हुसकून काढलं होतं तिने.
हा, ते आमचं थोडस मॅटर झालतं, त्याच्यामुळं ते तिला लय भांडली होती ती.
हा हा, तर
मी एक काम करतो, मी नाही थांबत, मी ते सांग काम गाड्याला पाठवून देतो.
हा तेच
हा.
हाय की नाही?
म्हणते, त्यालाच पाठवा.
मग काय तर.
देव काय करीन, पाडायचं सगळं पाडीन आणि मग तुम्ही गवंडी लावून दुसरं बांधा.
हम्म, चालतंय.
हाय की नाही?
चालन.
हा
हा.
हा, येऊ का मग?
हा.
हा.
आणि काळजी घ्या जरा,
हम्म हम्म.
आम्ही
काही लागलं सवरलं मला सांगा.
नको नको, तुम्हाला नको, नाही तर परत तुमचा भोंगा यायचा माग भों भों करत.
का ते ते नाही येत आणि त्याला कळू नाही देत नाही मग मी.
हा, दिसतच आहे तुमच्या.
आज असा या मार्गे जातो की गावात दळण आणायला चाललं म्हणून का गपके तिकडे सुनीता म्हणे तिकडं आपल्या सुनीताच तिकडे येतो.
हा. अच्छा, लयच लबाड आहेत मग तुम्ही.
हा, नाही नाही, आमचे पहिल्यापासून संबंध येत.
हा,
हा का?
हा, नाही म्हणजे त्यांचे मास्टर तिकडं गावाला गेलेले आहेत ना, तेव्हापासून काही कमी जादा लागलं सवरलं मग मीच करायचं त्यांचं.
पहिल्यापासून आहे व्हय? हा.
तुम्हीच बघता.
मला असं वाटतंय सगळ्या गावातलं तुम्हीच घेतलाय ठोका वाटत.
नाही नाही, फक्त त्यांचंच, फक्त तेवढं सुनीताच, बाकी कोणाचं नाही संबंध आपला.
बरं जाऊ द्या, ऐका ना तेवढं बघा ते
हा का? हा,
हा,
गडीच. हा,
तेवढं पाठवून द्या लवकर, गरम होतंय इथं मरणाचं.
ठीक आहे ठीक आहे. हा, येतो. हा.
हा.
कवाची गप्पा मारते ग?
जरा खेचायची असते, कळत का?
हा ग.
हा.
अय भान्या सांग का मी अय अय अरे घोर तो काय
कोण आहे?
तुला काय दिवसा ढवळ्या झोप लागायला लागली काय?
मालकीन बसा
बसायला नाही आले हे. अरे किती मुंग्या झाल्या तुझ्या पॅन्टीत चालल्या तर तुला काय झाल्यात?
बसा जरा उलसक बसा तुम्ही जरा बसा.
हा हे गवत बिवत कोणी काढायचं?
गवत काढू आपण. मी काय म्हणतोय, तुम्ही ती म्हैस शिकली, मला दुधाची सवय होती, तुम्हाला माहिती, 4 टाइम मला खायला लागत होतं.
हा हा, तुझ्यासाठीच पाळली होती मी, तुझ्यासाठीच पाळून ठेवली होती मी म्हैस.
त्याच्यामुळे आता मला नुसती झोपच येते आता. मग माझ्यासाठीच होती, कोणासाठी होती?
हे गवत बिवत पडलंय हे
तुम्ही मग चोरून दूध काय खात होत पेत होत्या का?
का बरं तुला असं काय वाटत आहे?
असा अंदाज येतोय मला मालकीन.
हा ना, येईन तुला अंदाज.
हा
तर ते घरी काम पडलंय.
नंतर नंतर तुम्ही म्हणल्या म्हैस आटली 1च लिटर दूध देते, ती तेव्हा 3 लिटर दूध येत होते, वरचं 2 लिटर तुम्हीच आणत होते काय?
हा मी झालीच होते, पण मी तुला काय म्हणते, हे गवत वाढलंय, घरात काम पडलंय, कोणी करायचं ते?
तुम्ही कशाला आहेत?
हा
आपलं असंच असतं.
तुला कामाला काय ठेवलंय आम्ही?
तुम्ही गवत काढ म्हणल्याच नाही मला, आता शिक म्हणल्या गवत वाढलंय.
असं म्हणले का मी?
हा हा,
म्हणजे तुला जा सांगा दहा करतो काय तू? म्हणून तुझं नाव सांग काम्या पडलं काय नू?
भाण्या नाव आहे भाण्या.
नाही सांग कामे आहे तू.
मालकीन तुमचं असंच आहे बो.
भाण्या काय आहे तू?
बरं ते पगार नाही दिला, किती दिवस झाले आता, वर्ष भरला असेल ना आता.
सांग कामे. तुला कायला पगार लागतो?
10 20 70.
10 20 70.
हा
कोणत्या शाळेत आता शिकायला? 10 20 70 गेला.
तुम्हाला तेव्हाच नाही सांगितलं मी 10 20 70 70,000 वर्षात आपलं ठरलेलं आहे ना.
70,000.
मग कवा देणार आहे?
10 20 70 आणि मधले सोडून दिलं का खाल्लं तो?
हा मधले मधले गेले ते गायब असते. माझ्या जोडदारानं मला सांगितलेलं हिसाब क्लिअर होत जायचा. आता वर्षाचे 10 20 70 10 20 70 70,000 पगार झाले.
अरे मधले कुठे गेले? 10 20 70वर लगेच जातोस.
माझा मित्र मला म्हणलेला आहे बराबर हिशोब क्लिअर होत जायचा. ते तसंच करत असतो हिशोब, त्याचा हिशोब माझा हिशोब सारखाच असतो, आम्ही नंतर हिशोब करत असतो. त्याला किती माहिती आहे का? त्याला 20 40 60 हजार आहे त्याला.
हा ना, 20 40 आणि 60.
हा हा, आणि मला 70 10 वाढून फक्त असं दिसतंय.
हा का?
हा
बरं आता ते घरातले काम कोण करीन?
काम काय काम ते बी नसतो करीत.
भांडे घासायचे पडलेत, हे गावात आ मग कोण करणार आहे?
जेव्हा म्हैस परत घेता तेव्हा काम करीत, नाहीत मी काम नाही करणार आता.
ए ते म्हशीचं लावून दे बाजूला, हे गवत काढून घे आपलं, तेवढे भांडे घासून घे.
ते तुमच्या त्या नवऱ्याला सांगा. बरं मी काय म्हणतोय, ते मग लग्नाचं काय झालं आता? ते पहिले तर 2 गेल्या सोडून मला, आता तिसरी एखादी तुम्ही करून देणार होता ना.
आता तुझ्या लग्नाचं काय आलंय मध्ये याच्यात?
लग्नाचं काय आलं मग काम कासाठी करतोय, पगार काऊन कमी घेतोय? माझा मित्र म्हणाला आहे लग्न करून देत असलं तर नाही तर काम सोडून जायचं.
अरे एक महत्वाचं सांगायचंय.
हा बोला ना, काय आता?
आपली ते सुनी आहे का,
काय झालं तुला आज फुसफुस करायला?
मला पुढं सांगा ना काय.
सांगू दे ना, तर इकडं थोडस शांत होते ना गाडी.
हा हा.
ती सुनी आहे का आपली?
घेतलं का नाव तुम्ही तिचं?
अरे तिच्या दोन बहिणी आल्या तिथं,
अयो, बिगर लग्नाचे आहे का? लग्नवाले आता?
एक गेली दुसऱ्या आल्या तो उभा
हा
एक लग्नाची आणि एक बिगर लग्नाची.
राहिला.
वा, आपलं काम तर झालं. ओके, जाऊ का मी?
हा मग मला तेच म्हणायचंय, थांब ना,
ऐ कुठं?
हा तिकडं.
पुरं ऐकून घे ना.
हा
तिच्या दोन बहिणी आल्यात आणि त्यांना ना गडी लागत आहे.
हा, मी आहे ना?
तर मग मी काय म्हणतोय, याला सांगकाम्याला जाऊन दे तिकडं, मी आपल्या घरचे काम करीन ना, मी काय आलाय.
हा तसं म्हणतो काय?
हा
जमन जमन.
ऐ शांत बस.
हा
म्हणजे तुम्हाला असं करायचं म्हणता का?
अरे ती म्हणत होती एखादा गडी बघा मला रघुभाऊ, म्हणलं हाय बा आमच्याकडे सांगकाम्या गडी, त्याला देतो तुमचं तात्पुरतं पाठवून. आणि मग
तात्पुरता नाही, कायमच जातो मी. आपल्याला पोरगीन लग्न म्हणलं का आपण माहिती ना, मग पगार बी नाही घेत नसतो.
ए तुझ्या संग लग्न करते का त्या? तोंड बघ तुझं.
कामाला गडी,
आतापर्यंत 4 लग्न झाले, 4, पण टिकत नाही ता, एवढंच होतंय.
हा टिकत नाही.
कामाला गडी म्हणतात त्या, लग्नाला नाही म्हणत, कामाला.
हा मग ते हळूहळू वशिला लावत असतो मी.
बरं जाऊन दे ना त्याला, मी करतो ना घरचे काम.
तुम्ही करता वय?
हा
खाल्ल्याला ताट उचलता का? हा काम करायला चालले?
मी जाऊ होय? हा तिकडं.
ऐ कुठं चाललाय? बस खाली
तू इथंच राह, मी जातो त्यांना मदतीला.
हा
जाता वय?
हा
जा मग पटक्यान जाऊन या.
जाऊ आहे,
हा जा, बघू किती काम करताय तुम्ही बी. परत माझ्याकडेच यायचंय.
इथंच राहा, मी चाललो.
ए खाली बस.
हा
जा, तुम्हाला जायचं तर जा मग, जायचं असलं तुम्हाला तर.
मी जाऊ का?
इथंच राहा, चाललो.
ए अरे तुम्ही त्या भाण्याला पळून लावले बर का?
मी काय लावलंय त्याला पळून?
मग कोण लावलं पळून? काम कोण करीन आता? काम कोण करीन आता?
अरे मग आता मी म्हणलं ना मी करतो घरचे काम, त्याला जाऊन दे ना तिकडं.
आता तुम्ही काम तर नका करू, नाही तुमच्या मुंडक्या पाहिजे तिथून पुढे मी
मग मुंडक्या पाय दिलं कसं काम करणार मी?
करता तुम्ही, तुमचा बाप करीन. आता काय करायचं माहिती का? त्याला जे काम सांगितलं तुम्ही काम करायचं. आता हे सगळं गवत काढून घ्यायचं, घरात भांडे पडले ते करून घ्यायचे, आणि त्या माझ्या 2-3 साड्या धुवायच्या पडलेल्या आहेत त्या धुवून घ्यायच्या.
तू धुई, मी इस्त्री करतो.
काय संबंध माझा?
तू भांड्याला साबण लाव, मी नुसती धुवून काढतो.
मला काय गरज नाही करायचं काम. स्वतः म्हणलेत ना काम करतो, त्याला हाकलून दिला ना तुम्ही त्या बायांकडं.
हा
कोणते बायांचं आणले आणि नाव घेऊन लगेच तिकडून पळतच
ती सुनी आपली नाही कधी, तिच्या बहिणी आहेत दोन.
आली सुन्नी. सुन्नी कशाला लागत येईन ते आल्या अजून अवदासा दोन दोन.
अरे आमचे जुने संबंध होते.
हा कळत्यात की जुने संबंध दिसतात ते संबंध. हे काय जणू लाल टपकती गप्पा गप्पा खाली संबंधातून.
तसं नाही, काय असतं शेजार धर्म असतो, माणसाने शेजार धर्म एकमेकाला मदत करावा. चूक दुख हे वेळ काळ प्रसंग सांगून येत नाही माणसाला.
हो हा बरं आता तुम्ही ना सुख दुःख.
तिला बिचारीला ऐक ना, तिला बिचारीला एकुलता एक नवरा आहे आणि ते इथं येत नाही, तो 5-6 महिन्यांनी येतो ते मुंबईला.
हा मला 5-50 आहेत काय ना तेव्हा सांगा तिला एकूण ते एक.
काय
काय नाही, ते काम करा, एवढं गवत काढून घ्या, ते भांडे पडले तेवढे घासून घ्या, आणि ते धुणं राहिलं तेवढं धुवून घ्या.
हा
तुम्ही दिला भाणे हाकलून, मग घ्या करून.
बर बर बर.
मी येते जरा.
ये फेर फटका मारून ये.
नाही नाही, फेरफटका नाही मारायला चालले.
खाल्ला जिरून ये ना.
आलेच का तुम्ही तिथं?
अरे हा ये येतो.
घ्या का मुरकून.
खाऊ खाऊ म्हशीवानी झाली निसती आणि मला सांगायचे कामाला हे करायला ते करायला. हा निमाता तू खातीस आणि राहिलेलं खाली मला ठेवतीस होय खरकाट खायला. एक दिवस नाही त्या दाराच्या चौकटीत गुतली ना तर नावचा राग्या सांगणार नाही मी. हा.
काय बाई कसला पसारा झालाय, सगळं आवरावं लागन आता.
मग काय तर,
ते गडी आला लवकर तर बरं होईल.
मग काय तर आला ना बाला आत्ताशी
या.
दमलो.
एवढा वेळ असतो का?
जाऊ दे, आला ना बरं झालं बाबा.
मला कळूच तर दम आहे का लगेच आलो.
सगळं आवरून घ्या आता. हा?
आधी काय आहे का नाही यावर बिवार ठरायचं का लगेच हातात?
मला माहिती आहे तुला दूध लागतं 1 लिटर.
एक नाही आता दोन.
अयो
दोन झालं ना.
हा, एकात नाही भागत.
पण ते काय ना म्हैस घ्यायची बरं का, घेऊन टाकू उद्या परवा.
हा, म्हैस पहिले लागन.
हा बाकी काय?
पगार 10 20 70 ते माझ्या जोडदारा सांगितलं तसं.
हम्म हम्म हम्म
एवढा
हा, वर्षाचा आहे तो 70,000.
हम्म.
हा, आणि दुसरं अजून एक लग्न.
लग्न
लग्न मग कोण करेन माझ्या संग?
अयो
ए ए बाबा, माझं झालंय घटस्फोट.
तुमच्या गळ्यात तर मंगळसूत्र आहे. हा, घटस्फोट मला काय चालतं, मला तसं काय नाही.
हा मी नाही करत तुझ्याशी लग्न.
नाही मग ही हा
हा तिचं वय नाही झालं अजून,
अयो मी
तवर थांबन ना मी.
बाई
म्हातारा होशील.
मग तवर तुम्ही आहे ना, घटस्फोट झाला म्हणजे मला चालेल ना.
मला नाही करायचं लग्न. माझ्या नवऱ्याने आधीच मला वैताग, म्हणजे मी वैतागून त्याला सोडून आले, अजून मला त्याच फंद्यात नाही पडायचं परत.
हा, मी आता नवरा बदल होईल ना, आता मी होईल ना दुसरा.
ए बाबा, तू कामाला आलाय का लग्न करायला आलाय?
हा तेच.
सगळं आधी ठरीत असतो मी.
मी तुला पोरगी बघते, लहान आहे ती.
हे आहे ना, काय दुसरीकडे बघायचं. तवर मी इथंच कामाला आहे ना तुमची इथं.
हे बघ, धर हे तुझे सूत्र हातात आणि लाग कामाला पहिल्यांदा.
हा, मग ते लग्नाचं सांगा आधी, आपलं तसंच असतं.
लग्न करायचं
हा मग
बरं चालेल. ही मोठी झाली का तशी लग्न करून.
हा हा, बस बस बस, जमलं मग.
हा हा अजून काय?
फिक्स. हा, अजून काय पगारचं झालं, म्हशीचं झालं
हम्म हम्म
हा
आणि लग्नाचं, बस आपलं एवढंच लागत असतं बस.
हम्म
मग चला आता कामाला लाग बरं पटक्यास.
आता काय करू?
झाडून घे आधी, सगळं धूळ साफ करून
हे
सगळं झाडून घ्यायचं, पुसून घ्यायचंय, हे सगळं जाळे जुळे काढायचे, खिडक्या पुसायच्या आहे.
टाक. हा मग
हा लागा मग कामाला.
बरं बरं चालतंय चालतंय. ती माझ्यापाशीच थांबन ना.
मी काय
मी पण आहे ना इथं.
हा हा, तुम्हाला काय काम नाही मग उभे आहेत मग घ्या ना झाडून.
हा नाही आता तुला कशाला लावलंय
आता कामाला कोण आलंय?
हा कामाला मी ते
तू आला ना, मग झाडून कोणी घेतलं पाहिजे? तू घेतलं पाहिजे ना.
ते अधून मधून ध्यानातून जातं माझ्या ते असं आहे.
हा मग ते मी आहे ना तुझ्या ध्यानात करून द्यायला.
हा
चल झाडून घ्या आता.
बाबा, व्यवस्थित करशील ना काम?
हा हा, मग तुम्हाला कोणाला बी विचारा आपण कामाला कसं आहे.
हा करशील ना व्यवस्थित, नाही तर दुसरा गडी बघायला. मी ऐकलंय तसं तुझं नाव.
हा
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 मी तर खूप ऐकलंय, आळशी नाही, आळशी नाही तू अजिबात, असं मी ऐकलंय.
केवढं
मग आता ना
नाही, जेवढं सांगितलं तेवढंच करतो.
हा
हा मग तेच
हा त्याला आठवण करून द्यावी लागते.
हा,
तर
हा
तेवढं आहे ना ध्यानात आता.
मी असं पण ऐकलं तू कामात एकच नंबर आहे. मग चल आता लगेच झाडून घे बरं, दाखव बरं तू किती नंबर आहे.
हा ठीक आहे लगेच. हा हा बघ, हा बघ,
वा वा वा
आपण हा आता कसं जरा जरा फास्ट हा उडत
हा
मस्त मस्त.
आहे धूळ जरा अंगावर.
झालं.
हा आता घरातलं काम करायचं.
वा
काय करायचंय
हे झाडून घ्यायचं, पुसून घ्यायचं.
चला परत सूत्र उचल हातात.
परत?
चला जा घरात.
सांगावं लागतं तीनदा तीनदा.
जाऊ का?
घरातलं झाडून घ्या आता.
हा चला चला लवकर लवकर.
बर बर
जा. बरं झालं बाई, एकदाच भेटला गडी.
मग काय तर. आयो आला होय तुम्ही परत.
तुम्ही इकडे कस काय?
कस काय गाडी मग?
एक नंबर भारी.
मग
आता तेव्हा आलाय आणि मी पण राहतो आता.
का बरं?
अयो तुम्हाला तुमचं घर नाही का?
झालं. तुम्ही काय आले इकडं?
तुझ्या कामासाठी आलो, त्याच कामासाठी मी आलोय.
आणि आपलं तिकडलं कोण करेन मग?
तिकडच आहे आमचा रणगाडा देव.
हा मग काय नाही,
बाई रणगड्यांनी बरं भोंगभाव नाही केलं मग.
ते नाही करीत, त्याला कळूनच देत नाही मी काय करतो आणि काय नाही ते.
हा गावातल्यांकडून तुला ऐकलंय मी.
<laughs>
अहो आधीच ते सोनीचं आणि तुमचा केवढा बोबाटा राडा झालेला, कशाला उगाच.
मग तेच मला म्हणायचंय, मला सारखी सुनीताची आठवण येते. मग ती उणी वासून काढण्यासाठी मी तुमच्या मदतीला आलोय, जेणेकरून मला तिची आठवण येणार नाही तुम्हाला मदत केल्या म्हणून. कळलं का?
पण पण आम्हाला नकोय तुम्ही.
आपलं झालं फिक्स. हा हा
कोणी सांगा? अय, लहान आहे ती अजून.
हा
मोठी वस्तू तसं काय नाही, थांबन मी, तसं काय नाही अजिबात, तसं काय नाही, आपल्याला जमत.
मग तू म्हातारा होशील की तरी जमतोय, पण मला नाही जमत मग.
हा नाही नाही तसं काय नाही.
इकडून ये तू, इकडून ये.
हा तसं काय नाही.
नाही ना.
ते म्हणतोय आम्ही दोघं पण राहतो तिथं कामाला.
हम्म
हा
काय तुमच्या काम सडलं पडलं उडलं काम सगळे करतो आम्ही.
हा
हम्म
ते काय पत्रे काढायचे आणि दुसरं बांधायचं ना,
हा
हम्म.
ते सुद्धा करतो.
मी म्हणलं यांनाच करा माझ्या संग लग्न, पण ते म्हणलं नको.
कोणला काय येडा बिडा झाला का तू?
या हिला टाइम येतो मग हिच्या संगच केलं असतं.
मग दम काय ना थोडा वेळ.
हाय तसं काय नाही आपलं. हा
हा तसं काय नाही ना, मग हे तसंच दाबून धर, तसं काय नाही.
हा
बरं बरं चालतं चालतं.
हा
हा तसं काय नाही.
बरं ऐक ना, तुझं घरातलं आवरलं ना, आता तिकडं वावरात जायचं, मिरच्या तोडायच्या.
हा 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 हा
हा आणि घेऊन यायच्या. काय?
तवर चहा होतोय.
तसं काय नाही. हा
आणि ना तिथं मिरच्या तोडताना कुणीतरी आलं ना
हा
हा
तर त्याला म्हणायचं तसं काही नाही घेऊन जा, तसं काही नाही घेऊन जा. तसे तुझं त्याच्यावर,
असं सांगायचं का?
हा
घेऊन जा.
हा तसे तुझं त्याच्यावर जोर आहे ना, तसं काही
हा.
हा
नाही तसं काय नाही तसं काय नाही.
तोडून टाकायचं. झाड उपटायचे का ठेवायचे?
ए बाबा मिरच्या तोड.
हा
फक्त तोडायचं सांगितलंय, उपटायचं नाही सांगितलं तुला.
मग काय? हा उपटायचं नाही सांगितलं तुला.
मला काय नाही, आपलं असंच असतं, तसं काय नाही.
हा
कसं काय नाही.
हा
मग तसं काही नाही ना, आणि तसं नाही, तसं काही नाही करीत जा मग.
तसं काही नाही.
हा झाड नाही उपटायचे.
हा नाही नाही,
रघुराव
तुला ना तुला जेवढं सांगितलं ना तेवढंच डोकं चालवत जा, जास्त नको.
हा जास्त आपण तसं चालतच नाही, यांना माहिती.
हा तेच तर,
तसं काय नाही आपलं.
हा तसं तसं काही नाही आपलं.
हा मग तेच तर, तसं काही नाही जेवढं.
हा तसं काय नाही.
हा
काय सारखं तसं काय नाही.
हे काय झालं, ज्या दिवशी झाला ना तेव्हा त्याची आई म्हणली होती तसं काही नाही, असंच झालंय.
हम्म.
तसं काय नाही, तसं काय नाही,
हा
हा
काय नाही तसं काय.
ते त्याच्यामुळे तेच परिणाम आहेत.
अवघडच आहे बाबा.
जा मग ते मिरच्या तोडा लोक आहेत आणि त्यांना सांग,
तिथं एवढा लांब एक दोडकं आहे, काय म्हणते त्याला तसं?
त्याला नको हात लावू, नाही तर ते दोडका म्हणेन तसं काही नाही.
हा तसं काय नाही, नको तोडूक ते, त्याचा येल उपटायचा.
हा नाही नाही,
नाही नाही नाही.
हा
नको वेल कशाला
ए बाबा
नको का?
भाजी करायची.
नुकसान नको करू काही.
जे सांगितलं ते कर ना भाऊ.
हा
गवत गवारीच्या शेंगा आहेत, ते उपटायच्या का तोडायच्या?
तुला फक्त मिरच्या सांगितल्या, मिरच्या.
बापरे,
मिरच्या.
हा.
त्याला मिरच्यावानी ठेचून मारला पाहिजे.
तो मग काय,
तस काय नाही माझ जर काय तस काय नाही.
घोटाळाच आहे बाई, कसं काम व्हायचं, मला तर टेन्शनच आलंय.
हा.
तू ना असं डोकं खात बसलं ना तुझ्याशी लग्नच नाही करणार मी.
हा. डोकं काय खातो मी? दोन दोन भाषा खातो.
येत
हा मग तुला जेवढं सांगितलं ना तेवढं कर, मग मी लगेच लग्न कर जा.
हा.
सांगकाम्या भाण्या नाव याचं,
तस काय नाही, पाण्या नाव आहे आपलं.
पण सांगकाम्या हे पुढे जोडीत जा ना.
हा, आडनाव आहे ते सांग काम्या.
आडनाव आहे होय.
हा,
अरे माझ्या घरी आला तेव्हा तू म्हणला मला सांगावं लागत म्हणत सांगकाम्या आडनाव आहे.
म्हणूनच पडलं ते सांग काम्या नाव.
अयो
तस काय नाही, आपल्याला कोणतं आडनाव काही जमत.
बाई,
मग आता तसं काही नाही करीत जा ना. आता मिरच्या थोड्या सांगितल्या ना त्यांनी, तर आम्ही चहा ठेवतो, चहा पेलो का मी आलो तिकडं.
तस चालतंय चालतंय. तिथं मिरच्याच्या बागात तिथं मला चहा घेऊन या.
हा येतो ना.
तस काय नाही, तिथं पिन मी, तस काय नाही.
हा हा
या चहा तिकडे घेऊन जायचा.
हा
हा
ते मी नेतो, तुम्ही नका काळजी करू, मी नेतो बरोबर.
हा, जाऊ का मग?
हा
तस काय नाही, जातो मी.
न्या मग.
हा
हा जा.
हा मग तुम्ही जा बरं, तसं काही नाही, जा.
हा, येऊ का?
हा हा.
हा
तस काय नाही, आराम करा तुम्ही.
हा हा.
येऊ का मग?
हा
तस काय नाही.
हा.
नाही डोकं खात बाई.
बाबू.
हा तसं काही नाही, तसं काही नाही.
मिरच्या कोणाला नेऊ नका देऊन त्यांना सांगा तसं काही नाही. आईला हो कुठून ती साडेसाती आली. मला वाटलंच होतं हे तुम्हाला काहीतरी हे करीन म्हणून मी बघून मागून पळत पळत आलो.
मी काय म्हणते, तुमच्या बायकोने कसं पाठवलं तुम्हाला इकडं?
हा
मला प्रश्न पडलाय सगळ्यात मोठा.
हो, ते सांगते.
पाठवलं नाही, तिला आत पाठवलं मग मी इकडे आलोय.
मग अयो, चोरी चोरी चुपके चुपके.
हा हा अभी उसको पता चलेगा ना किधर आएंगी.
हा भोंग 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 करत येईन.
हा बरं ऐका ना, मला काय म्हणायचंय, ते सांगकाम्या गेलाय तिकडं.
हा. हम्म.
हा आता तसं आहे तुमचा घटस्फोट झालेला आहे आणि त्याच्यात ते आमचा रणगाडा, आमचं कवाय टिरी मिरी असते, त्याच्यामुळे मला काय वाटतं आपण करू दोघं, तसं काय नाही आपलं,
हम्म. हम्म. अहो ते
अहो ते वारं गेलं, आता हे वारं तुम्हाला तिकडे इकडं लागलं काय?
तसं काय नाही ना आपलं. मग
माझ्या आईचं दुखत आहे म्हणून ती सूने तिकडे गेली, घरामुळे आम्हाला यावं लागलं. तुमचं काय सोयरीक बी काय सोयरीक करायला आले का?
हो मेरे महबूब कयामत होगी,
तिसरा
नमुना
आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी.
इकडं आहे ना, मी माझ्याकडे बघून द्या ना.
तुम्ही कधी आल्या सोनीच्या वहिनी या दोघी जणी? तुम्ही
बाई
आजच आलो.
माग आलता ना तुम्ही एकदा तिकडं?
हम्म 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 हम्म.
हा, वरच्या मळ्यात.
हा
ते
किती जणी तुम्ही अशा बहिणी?
7.
तुमच्या बापाला काही उद्योग बिद्योग होता का नव्हता पाहिला?
ते
उद्योग होता म्हणूनच झाले ना.
हा, अशा 7 7 8 8.
त्यांचं ते बघा त्यांना,
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
हा
हा, नाही
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
तुम्हाला तुम्ही काय चौकशी करता?
नाही, चौकशी आता चौकशी करावं लागत ती हो
तुम्ही किती इथं?
हा
तुम्हाला
गावातला म्हणल्यानंतर.
हा
हा
हा राजा
चांगली चौकशी करतो तू. हा
गावाला
शिटक लागायला की जीवन इथं.
आमचे जुने संबंध आहेत,
हा हा, तू हे पाहिल्यापासूनच जुने संमत येत हो.
मग मदत करावं लागते त्यांना.
हा,
हो, अडलं नडलं सडलं पडलेलं बघावं लागत त्यांचं. आमची सुनी नाही इथं.
अरे लाळ चाट्या, किती दिवस झाले तुला? हा या असे कुठाने चालूच आहेत अजून तो वाले.
काय आला?
हो आता सुनी गेली तर आता या त्याच्या बहिणीच्या मागा लागला का?
अयो.
हा
तसं काय वाटतं का तुम्हाला?
हा
हा.
मा तसं काय नाही,
फार चिटकलास एक तर म्हण तसं काय होत तसं काय नाही.
त्यांना विचार.
मग
हा, आता डायरेक्ट सोयरीकाचं बोलत होती तुम्ही.
हा मग काय तर.
अरे तुला काही लाज लज्जा, अरे इमानतळ झालंय, राहिलं का काही डोक्यावर तो वाल्या?
त्या तळापेक्षा हे तळ महत्वाचं आहे.
हा बर बर, तो बायकोला सांगावं लागन.
या तळात एवढा मोठा दगड आहे तो तुमचा भोंगा.
ते नाही कळायचं तुला.
काय नाही कळायचं म्हणजे सगळं कळतंय.
काय बाई लोकांचं अवघडच आहे, कोणाचं काय.
ते ते सुनी जाणं मी जाणं, तुम्हाला काय कळायचं त्यातलं?
बहीण आहे ती आमची.
तेच सांगतोय ना मग.
अगं तुमच्या दुही बहिणींनी आणि तुमच्या दुघीची बहीण आहे ना ती सुनी, पार बरबाद केला नाही याला, या
हा.
अय!
भिक्याला.
कोण म्हणते असं?
हा असं मला माहितीच नाही का?
हा
माझ्या ताईला काही बोलायचं नाही हं. मी एक शब्द पण नाही ऐकून घेऊ शकत.
थांब, त्या पार्वणीला सांगत होता तो यावला ना भाऊ.
हा हा,
हा तू किती शाजूपणा करतो नाही तर?
तिला सांगतो का?
हा तिला सांगतो तुला आहे ना चेचायलाच लावतो असा.
सांग ना, ती काय करीन मला?
हा काय करीन बाय तू काय करीन?
हा हा, बघा मी. तू काय सांगत मला?
हा जा तू, येतो जाऊन तो याला कार्यक्रमच करायला.
हा सांग, हा सांग, सांगतो.
अरे राग्या, हे दी धंदे सोडून तू.
हात कुठं घुसतो?
हो तू आता काय झालंय गेलंय मी आहे ना.
ते माझा प्रश्न आहे. अरे माझा प्रश्न.
अय!
हा
कशाला आला तू इथं?
मग काय तर
इकडं बाहेर ये, बाहेर. घरात कुठं जेवण आहे काय घरात? हा मला माहिती आहे
बिघड्याकडे आता
बिघडलं काय?
तुझे धंदे, नुसतं काढायला काम करतो. सुनील मला सगळं सांगितलं होतं तू काय काम करायचं. हा तुम्ही गावात जाओ, मी बोलते ना.
हा, तिच्या बहिणी सगळं सांगितलेलं आहे, याला उभा ना करू इथं म्हणून. हा बोला बोला.
हा कशाला आला तू इथं?
हा आलतो असंच फेर फेर फटका मारायला आलतो.
चौकशा करायला? हा हा, ते कोणाचं काय चाललंय कोणाचं
हा म्हणतो.
हा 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 हा
काय नाही. चल निघायचं.
हा तुमचा फेरफट करा, तिकडे जाऊन दाखवायचं, इकडं नाही हा.
हा चाललो लगेच. बर बर.
हा मागाच्या पासून बघते नुसतं चटर पटर.
चप्पल बघितलं कसं गेलं?
आला वट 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 का वाचा.
मग काय तर नुसतं चटर पटर करतो.
इच्छा काळलं सगळं.
तुमचं बी काय आहे आता?
बस घरी.
काय आहे? मी तुम्हाला मदत करायला आलोय.
तुमच्या मागे येऊ राहिले ना एक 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 अशी लाईन होत चालली डब्याची.
हा.
त्याचं काय आहे, मी कुठे जर चाललो की हे माया माग असते, माया माग हे कुठं चाललाय राग्या, कुठं चाललाय, काय करतोय.
कुठं गेल्यात काय नाही या भाण्याला तर दिलंय हाकलून. हे बाबा बी कुठे गेला? अगं बाई.
हो पारू वहिनी, तुमचा नवरा नाही का जरा घ्या?
काय? हा मागवून बोला, मागवून उसाक.
हा हा हाय मागाचे जास्त.
हो माझ्यासारखा उसाक. हा
अहो त्याला मी काय म्हणतो तुम्हाला, त्या सुनीच्या दोन बहिणी आल्या तिथं, तिथं घरी, तिथं त्यांच्या.
हा कुठं? तिथं माहित पडलंय मला मागाशी आल्यात म्हणून भिंगुऱ्या त्या.
हा गेला तिथं लाल चाटायला.
आ खरंच का काय?
हा गुलू गुलू गप्पा मारू राहिला तिथं.
खरंच म्हणला ना?
हा लग्नाचं नेतं त्याचं सगळं चिचूर राहिलो आहे.
चला तुम्ही मला दाखवा. खरं म्हणले ना?
हा
चला बरं दाखवा मला.
वहिनी एक काम करा, तबा तबा ते तिथं पाहिले का दिसतेत का तुम्हाला ते घरापाशी? हा तुम्ही जा, नाही तर ते मला ठशाला बसलेत.
हा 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 दिसत आहेत.
तुम्ही जा, मी जातो घरी माग.
तसं म्हणता का?
हा तुम्ही जा.
बघते मी.
हा जा.
हा बघतेच ह्या माणसाकडं मग.
काय माहिती सुनी कशी राहत होती या गावात.
मग काय तर
लय अवघड आहे. अयो आमचा रणगाडा आला.
भोंगा चाला.
काय हो, काय चाललंय?
हा
हा नाही, काय चाललंय काय तुमचं?
कुठं काय चाललंय? काय नाही ते भाणे आलता इथं.
हा
ते म्हणला मी इथं तुमच्याकडे कामाला राहतो.
हा
आणि त्याच्या माग हे आले, हे म्हणले का मी पण इथे राहतो.
मग
मग ह्यो राहतो ना कामाला, मग याला ठेवून घ्या.
हा
अहो ते भाण्या कुठं आहे ते दाखवून द्या फक्त मला.
ते काय त्या समोरच्या
तो गेलाय वावरात.
आ
बागेत मिरच्याच्या.
मी राहू इथं.
हा तुम्ही इथंच राहा, तुमचं काही काम नाही घरी, काही काम नाही तुमच्या घरी, तुम्ही इथंच राहा कामाला.
असं घालून पाडून नको ना बोलू.
घालून पाडून कुठे बोलले मी? चांगलं बोलते आता, प्रेमाने बोलते तुम्हाला एवढी मी.
अरे नवरा आहे मी तो, असं काय म्हणते इथंच राहा.
मग नवऱ्याच्याच पद्धतीने बोलले ना. मग राहा तुम्ही इथं, कामाला माणूस नाही तुम्हाला, कामाला माणूस ठेवा. ते भाण्या द्या फक्त तेवढा मला पाठवून.
नाही भांडे ठेवतो इथं मी येतो ना.
नाही नाही, ते भाण्याकडे जायचं मला, ते भाण्या दाखवा कुठे.
चला दाखवतो, चल.
चला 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 चला.
काय भाण्या मिरच्या थोडी तो इकडं पारीची तर कामाला होता. अय भाण्या काय करतो रे?
हा ये वय मिरच्या तोडीतोय.
हा मिरच्या थोडीच.
हा
आणि तू तिकडं होता ना पारवणी इकडं कामाला,
नाही नाही, आजपासून इकडं आलो.
बदललं का?
तस काय नाही आपलं.
नाही बर, मिरच्या चांगल्या आहेत,
आलो. हा जा घेऊन, तस काय नाही.
जा घेऊन.
हा मिरच्या न्या, गवारी न्या, लिंब न्या, तस काय नाही.
मला काय माझ्या इथं मिरच्या तस बर असं का? बर बरं आहे राव, तुझं लय भारी काम आहे.
हा जा घेऊन, जा घेऊन, निवांत असतं. आता आपलं लग्न होणार आहे, लग्नाला ती आली ना, ती आपली पहिली मालकीन आता यांच्याकडे आलो ना कामाला,
कुठं? कोण?
हे बघा इथं बसलाय.
तिच्या दोन बहिणी आल्या आता, त्यातली एक बिगर लग्नाची.
सुनीच्या?
हा तस काय नाही आपलं.
अयो हे काय? हा बाबा बाबा बाबा, हे पारमाई काय?
हा
काय नाही, याला न्यायला आले मी.
ही गँग काय आली इकडं?
मी त्यांच्याच म्हणत तू तिकडे कामाला होता.
हा मग तिथे त्यालाच न्यायला आले, यांना ठेवला इथं कामाला.
मी म्हणलं याच्या सुनीच्या वावरात कसं काय बा? या सुनीच्या बहिणी आहेत का?
हा हा ह्या दोघी.
हा या दोन हिच संग आपलं लग्न होणार आहे.
खरं काय ठरलं काय?
हम्म हा ठरलं.
कधी?
याचं काय का
अहो तो कामाला यायला तयार नव्हता, तो म्हणे हिच्याशी लग्न करून देणार तर येणार.
आ म्हणून मी हो बोललो असंच.
मग मी असंच म्हटले
हाय का?
आता किती बायका?
आता ही चौथी होईल.
हा
हा यांना मला तुम्हीच करा, पण ते करणार
पण तुला अशा बायका काय वाटावर पडल्या काय?
चौथी
अरे
ते काय आपलं तस काय नाही आपलं,
मग काय तर
तस काय नाही
तस काय नाही आपलं, किती काय करतो आपण.
काम काढून घ्यायचं होतं म्हणून हो बोलले होते मी याला.
सगळ्याच बहिणी ह्याच लेवलच्या आहेत का काय?
काय अवघडच आहे भाऊ.
बाई.
ओ तसं बोलू नका.
हा आम्ही ना,
नाही नाही, मी कशाला काय बोलून. नाही नाही.
ऐका, तुमचा नवरा आमच्यापाशी आला होता, त्यांना मी सांगितलं आम्हाला गडी लागतोय, त्याने गडी पाठवला, परत तो आला, परत तुम्ही आले.
हा हा
कोण त्यांचा नवरा कोण?
तुम्ही.
अच्छा यांचं सांगत होय.
म्हणजे ते विसरून गेले तुम्ही इथं नवरा आहे म्हणून.
ते जाऊ नका इसराना, मला काय करायचं त्या माणसाचं.
काय झालं इकडं?
चल बाबा आपलं काम पडलंय नाही घरी.
नाही बाबा तसं काय नाही आपल्याला, नाही इथं बाई लग्न करायचं मला.
अयो
अरे देवा,
त्या लहान आहे अजून, मोठी झाली की ये.
हा.
मोठी झाली की ये.
नाही नाही, इथंच थांबणार, तो जाणारच नाही मी.
मी येऊ का?
हो.
तुमची काय गरज नाही, तू चल.
नाही नाही, आपण नाही येणार.
नाही.
लग्न आपल्याकडं मेन विषय असतो लग्नाचा.
अगो बया.
तसं काय नाही आपलं, कुठं थांबवतो आपण लग्न.
तस काय नाही म्हणतो.
अरे मी पोरगी बघते तुला.
अजिबात नाही.
बर.
इथं पाहिली ना म्या.
अरे हिच्यापेक्षा भारीतली बघते.
अरे
ही काय शेजारी उभी आहे ती आहे लगेच. तसं काय नाही आपलं, आपल्या लग्नावाले बिगर लग्नावाले.
बघा आता तुम्हीच काहीतरी करा बाबा, आमचं डोकंच बंद पडलंय.
डोक्यावर परिणाम झाला. कोणी पाहिलं काय म्हणजे ते काय आवड आहे. सुनीच्या बहिणी, तुम्ही किती बहिणी आहेत का सगळे?
7.
सात.
सात आहेत का?
सात आहेत हो.
अख्ख्या जमते, तसं काय नाही आपलं.
बा
हा.
अयो.
आयो.
नालायका बायका काय वाटवर पडल्या काय?
नाही नाही, वाटव नाही, पण त्यांच्या घरी येतो मी, वाटव नाही आता.
खरे अख्ख्या जमती ना याला बघा त्या काही बोलत नाही म्हणून माणूस म्हणतो जाऊ दे. आयला तुम्ही पण तुमचे
सात धावल्या ना, तुकडा नाही राहायचा तो तुकडा.
हा.
हा.
मला सांगा आता ना आपलं बघा.
हे आमचे संबंधित जुने.
बरं हे होय,
हा हा.
अयो सगळ्यांचं.
रघुशेठ सुधारले की नाही अजून?
हे सुधराय जोगे आहेत का?
नाही.
अहो यांच्या नालायक खोडी जात असतात का?
मग आता कस काय तुमचं
वहिनी वाजवून त्याला धरून.
हा?
अयो,
त्याच्यावरच पडलेलं आहे काय ना 24 घंटे.
ह्यो आला काळा कोळसा.
हा?
आता काय केलं?
ह्यांनी चोंबडेपणा केला.
आता आहे ना.
तुला मिरच्या न्यायच्या का?
हा.
मिरच्या न्यायच्या का? जा घेऊन.
अरे दामना बोलू दे मला.
तस काय.
हा हा
आता ह्या माणसाने काय केलं, घरी एवढा नाचत नाचत आला, घरातला गडी आहे का तोच फापलून लावला आणि स्वतः आलाय फापलून इकडं.
हा त्यांच्याकडं आयला अवघड आहे.
हा
पण त्यांचं आता कोण नाही, एखादा गडी राहावंच लागणार आहे.
हा.
हा त्यांचे
मग हे काय गडी ठेवला नाही, गडी चालीलाय.
आयला अवघडच काम आहे. हा म्हणजे नवऱ्याला तर कामाला ठेवलं
बाई,
हा मग आता त्यांना हौस आहे ना गडी राहायची.
आणि असं आहे का?
हा.
बर, काय तुमचं काय मत आहे मग?
चल का रे आपलं
आम्हाला काय नाही गडी पाहिजे, कोणी असो.
आम्हाला काय नाही, आमच्या कामाशी मतलब आम्हाला.
हा.
जे काम
मी आहे ना मोकळा, गडी लागत असला तर.
ए तू गप रे.
इथले सगळे उतावळेच दिसतेत मला,
अय, मध्ये घाल तोंड घालतो.
या राहतो पण याला कोणी कामाला ठेवत
हा,
पारे.
मला ठेवा ना.
तेच तर.
त्यांनी मला ठेवलेलं आहे आता सांगतो.
फुकट नको. उतावळे इथले.
नको नको, चल बा आपलं, चल म्हणा चल.
नाही नाही, मला इथं ठेवलंय त्यांनी, कामाला ठेवलं नाही त्यांनी.
आयो.
एक काम करा बरं का,
बाई तुम्ही ठरवा कोणाला राहायचं इथं.
हा,
पारवाई तुमचे हे सुनीचे, आज सुनीच्या बहिणीचे ते आणि गेली, हे भांडणं मिटू मिटू मी कंटाळलोय. आता एक काम करा, तुम्हीच तुमचा निर्णय घ्या भाऊ. मला तर वाटतं त्याला राहतोय नाही तर कामाला तर राहू द्या, यांच्याकडे नाही गडी.
हा,
हे आहे ना तुमचा मस्त घरगडी आता रागे आहे. हा जा त्यालाच घेऊन, शेवटी घरचं ते घरचंच.
आपलं तसं काय नाही.
धरा त्याची मफलर धरा, मुंडका दाबा, जा घेऊन त्याला.
हा हा ते ते काय असं हाताला धरलं का लगेच येईन. पण हे येतोय का?
सुधारताना सुधारताना.
हा सुधरून घ्या.
परत परत तिकडे फिरकाच ना आमच्या इकडं.
कधी मध्ये
अजिबात नाही.
हा, तू कोड मध्ये तोच.
हा आमच्याकडे परत फिरकायचं नाही. मग आपण दोघं आहेत ना.
ए शांत बसा, चला
नाही नाही, मी एकटाच आहे.
हा
घरी.
त्यांनी मला ठेवलेलं आहे, तुला नाही.
गेला बाई बैल एकदाचा.
लावलंय गिराईक.
हा
बरं आता एक प्रश्न मिटवलाय मी.
होय,
हे गप गप ना गप,
हा
आम्हाला एकच गडी पाहिजे. तो
हा
त्यांना एकच
हाय.
हा
पाहिजे, तू गप. हा
एकच पाहिजे.
हा, मी सगळं हँडल करतो.
तुमचा प्रश्न मिटवलाय. याचा पगार पाणी वेळेवर देत जा.
हा,
हा
हा,
आज सांगितलं ते काम करत जाईन. याचं नावच आहे सांगकाम्या गडी.
आपलं तसं काय नाही. हा
हा तसंच काही नाही.
नाही, मी सुनीने मला सगळी माहिती दिली त्याच्याबद्दल.
तुझं तसं काहीच नाही.
हा पण त्याचं आणखी काय तसं काही नाही जे आहे ना त्याचं,
हा हा
हा
तो कोणला येईन जा मिरच्या घेऊन, मला म्हणत होता मिरच्या घेऊन जाणार ना, तर तसं काही नाही.
हा, तसं काय नाही आपलं.
कोणी आलं का तसं काही नाही म्हणून मिरच्या म्हणजे
तुला न्यायचं का?
ही किशन त्यांचा बाग सारा
बाग म्हणते का याला मिरच्याला?
लय लक्ष द्यावं लागणार आहे.
मिरच्याचा बाग नाही मग काय.
हा.
तुम्ही आहे का मग ह्या मिरच्या मला म्हणत होता घेऊन जा, तसं काही नाही.
हा, तस काय नाही आपलं. लिंब न्यायचे का? हा, तस काय नाही, जा घेऊन.
कोणाला आलं का काय घेऊन जा.
पाहिलं तस काय नाही.
आपलं कुठं आहे ते? यांचं आहे. तस काय नाही आपलं.
ही बाई करतो का?
हा हा
हा
अयो
जमन ना, तस काय नाही आपलं.
बाई.
आपलं लग्नावाले बिगर लग्नावाले सगळ्या जमत, तस काय नाही आपलं.
तस काय नाही. ही करतो का?
हा
हा
अयो बापरे.
हा तस काय नाही आपलं.
तस काय करतो? तस काय नाही.
हा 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 त्याला काय, तस काय नाही आपलं.
बर, आणि मग एक काम कर ना, क्वालिटी बिरी थोडी टाकतो का? तस
चाल ना मग.
हा
काय नाही ना.
कोरडे
गप्प आहे भाऊ, तू टाक उडी तिकडे पळ. हा मला नाही
चाल ना, हे बरं समजतं.
हा
हा.
इथं लग्न करायचं आणि तिकडं म्हणतोय.
आता तस काय नाही ना.
आता नाही म्हणलं तसं काही नाही.
नाही नाही
हा, आता नाही म्हणलं तसं काही नाही.
आता काऊन नाही म्हणत तस काय नाही?
नाही नाही आता तर हे आहे ना उडी टाकायला, जाय तिकडे उडी टाक.
येडा येडा बनवून पेडा खातो काय?
नाही नाही तसं
हा
तस काय नाही ना,
काय तर.
काय नाही आपलं.
तस काय नाही ना.
नाही नाही
नाही का? बरं, मग मी जाऊ का आता?
हा जा, तसं काय नाही आपलं. मी आहे आता, मी मला यांनी ठेवूनच घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथंच राहणार आहे.
बरं, याला आहे ना म्हैस दूध बीज सगळं काही लागतं, द्या काम करीन
हा पगार द्या ना ते ना 10 20 70
हा
द्या. ते सुनीला फोन करा, तिला
माझ्या जोडदारांनी सांगितलेलं आहे ते.
हा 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 हा
सगळं पगार पाणी माहिती आहे त्याचं. हा, ते विचारून घ्या, काम करून घ्या.
पहिले वय असं नाही बहुतेक ते.
हा हा
हा
आणि त्या
हाय.
हा आपलं तसं काय नाही, पगार नाही दिला तरी जमन, लग्न पहिलं मेन आहे मला.
पारीपासून झालं तर
जेवण.
हा जेवायचं एक.
बरं, ते नंतर बघा, लग्नाचं नंतर बघा, सध्या काम कर.
हा हा
हा
येऊ का मग?
आता कसं बोलले. हा
हा मिरच्या घेऊन जा थोड्या जाताना, तसं काय नाही आपलं.
हा नाही ना, माझ्या घरी लई चला.
हा जा घेऊन. आहेत का?
हा.
बरं बरं चालतंय.
बाई, मला तर डोकं दुखायला लागलंय.
बाई दीदी दीदी
दाबू का? डोकं दुखायला लागलं ना?
तसं काही नाही.
तसं काय नाही.
ग बसा
हा हा.
बरं बरं
दीदी, या घरात या गावात लय नमुने दिसतात बाई. चल डोकं हँग व्हायचं माझं.
बाई, हे कधी घराचं काम होतंय, मी कधी जवळ आलंय.
चालायचं का? चला आपल्या घरी.
चल.
तसं काय नाही आपलं, आपण कुठं उभे राहतो.
हं.